हाय फ्रेंड्स, नलिनी क्रिएशनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रीचे 9 रंगांचे 9 उखाणे पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे इथून पुढच्या सर्व व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. ऐकूयात नवरात्रीच्या 9 रंगांचे उखाणे. नवरात्रीचा आज आहे पहिला दिवस आणि पिवळा रंग. नवरात्रीचा आज आहे पहिला दिवस आणि पिवळा रंग. राव राहू दे आयुष्यात 7 जन्म संग. दुसऱ्या दिवशीचा रंग आहे सुहासिनींचा हिरवा. दुसऱ्या दिवशीचा रंग आहे सुहासिनींचा हिरवा. रावांच्या संसारात लाभला मला गारवा. जोडीदार चांगला भेटावा म्हणून अंबा मातेच्या चरणी केली प्रे. जोडीदार चांगला भेटावा म्हणून अंबा मातेच्या चरणी केली प्रे. रावांचं नाव घेते तिसऱ्या दिवसाचा रंग आहे ग्रे. चौथ्या दिवशीची देवीला नेसवली साडी ऑरेंज. चौथ्या दिवशी देवीला नेसवली साडी ऑरेंज. रावांसोबत झाले माझे लव्ह मॅरेज. पाचव्या दिवशीचा रंग आहे व्हाईट. पाचव्या दिवशीचा रंग आहे व्हाईट. रावांचे म्हणणे नेहमीच असते राईट. रंगात रंग आहे सहाव्या दिवसाचा लाल. रंगात रंग आहे सहाव्या दिवसाचा लाल. रावांच्या जीवनात आहे मी खुशहाल. निळ्या निळ्या आकाशात पांढरे पांढरे ढग. निळ्या निळ्या आकाशात पांढरे पांढरे ढग. पांढऱ्या पांढऱ्या ढगात रावांसोबत सातव्या दिवशी पाहते मी जग. आठव्या दिवसाचा रंग आहे पिंक. आठव्या दिवसाचा रंग आहे पिंक. रावांसोबत इन्स्टावर झाले मी लिंक. नवव्या दिवसाचा रंग आहे जांभळा. नवव्या दिवसाचा रंग आहे जांभळा. रावांना गरबा येत नाही कोणीतरी सांभाळा. नवरात्रात घेण्यासाठी हे काही उखाणे. पुराण काळापासून चालत आली उखाण्याची परंपरा. पुराण काळापासून चालत आली उखाण्याची परंपरा. रावच आहेत आयुष्याचा दागिना खरा. दंग झाले सारे गोकुळ पाहून कृष्णाच्या खोड्या. दंग झाले सारे गोकुळ पाहून कृष्णाच्या खोड्या. रावांनी घेऊन दिल्या मला 9 रंगांच्या 9 साड्या. तूच आदिमाया तूच आदिशक्ती. तूच आदिमाया तूच आदिशक्ती. रावांसोबत करेन तुझी अखंड भक्ती.
नवरात्रीत करते 9 दिवसांचा उपवास. नवरात्रीत करते 9 दिवसांचा उपवास. रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास. भरजरी साडीवर जरतारीचा खण. भरजरी साडीवर जरतारीचा खण. रावांचं नाव घेते नवरात्रीचा सण. जीवनरूपी करंजीत प्रेमाचे सारण. जीवनरूपी करंजीत प्रेमाचे सारण. रावांचं नाव घेते नवरात्रीचे कारण. मोत्याची माळ सोन्याचा साज. मोत्याची माळ सोन्याचा साज. रावांचं नाव घेते नवरात्रीचा दिवस आहे आज. साडी घालते फॅशनची पदर घेते साधा. साडी घालते फॅशनची पदर घेते साधा. राव माझे कृष्ण मी त्यांची राधा. कसा वाटला नवरात्रीच्या 9 रंगांचा उखाण्यांचा व्हिडिओ कमेंट्स करून नक्की सांगा. अजूनही खूप सारे व्हिडिओ आहेत उखाण्यांचे, त्याची मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती सुद्धा पहा. पुन्हा भेटूया अशा छान छान व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.